अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून भोगीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज सगळ्यांच्याच घरामध्ये मिश्र भाजी, भोगीची भाजी झाली असेल, कोणी सकाळी केली असेल, कोणी संध्याकाळी करणार असेल आणि बाजरीची तीळ लावून भाकरी ही सगळ्यांच्या घरामध्ये आज मेनू असणार म्हणजे असणारच आहे. किंवा म्हणतात ना, जो खाईल भोगी तो राहील सदा निरोगी, जो न खाईल भोगी तो सदा रोगी. त्यामुळे या म्हणीप्रमाणे प्रत्येकाने आज भोगीची भाजी खायला विसरू नका. आणि उद्या आहे मकर संक्रांत, त्यामुळे मकर संक्रांती सुद्धा तुम्हाला आजच शुभेच्छा देते आहे, कारण की उद्या आपला व्हिडिओ थोडा लेट सुद्धा येऊ शकतो. कारण की ज्याप्रमाणे तुम्हाला उद्या मकर संक्रांतीची जी काही तयारी असेल किंवा पूजा अर्चा असेल, घरामध्ये पूर्णावरणाचं नैवेद्य असेल, कारण की नवीन वर्षातला हा पहिला सण आहे आपला गोडाधोडाचा, त्यामुळे गोडाधोडाचा आपला स्वयंपाक असेल, मंदिरात जाणं असेल, पूजन वगैरे करणं असेल, या सगळ्या गोष्टी मला सुद्धा करायच्या आहेत उद्या. त्यामुळे आपला उद्या व्हिडिओ लेट सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे सर्वांना आजच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती निमित्त तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे येणारं हे जे काही नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आपलं दोन हजार पंचवीस, ते सुखा समाधानाचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं तुम्हाला जावं आणि गोडव्याचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुरुवात करते. तर मंडळी, उद्या आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, उद्या आहे मंगळवार, अतिशय शुभ दिवस आहे. उद्या तुम्हाला जसे आपल्याला काही गोष्टी करायच्या नसतात, काही गोष्टी करू नये असं म्हणतात किंवा कुठल्या गोष्टींचं वाण देखील देऊ नये, याबद्दल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, काल तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला मकर संक्रांती दिवशी अशा काही गोष्टी सुद्धा करायच्या असतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, उत्तम आरोग्य आपल्या घरातल्या व्यक्तींना लाभेल आणि हो, घरातली गरिबी कायमची दूर होऊन अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल. अशा पाच गोष्टी आपल्याला उद्या करायच्या आहेत, प्रत्येकाने करा आणि त्यासाठी नक्कीच त्या गोष्टी जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, स्किप न करता पाहावा लागेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला आपण व्हिडिओला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या मकरसंक्रांती आहे. आपणास माहिती असेल की चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस उद्या मंगळवार मकरसंक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी आपलं जी काही सूर्यदेवता आहे ती आपल्या उत्तरायणाला उत्तरायणाच्या दिशेने ती वाटचाल करत असते, म्हणजे उत्तरायण आपलं सुरू होऊन जातं आपल्या मकर संक्रांतीपासून. आणि त्याचबरोबर उद्या चौदा जानेवारीला सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी सूर्यदेवता आहे किंवा सूर्य जो आहे तो मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे उद्या आपल्याला मकरसंक्रांती आपली ही त्या दिवशी साजरी होत असते. म्हणजे ज्या दिवशी म सूर्य हे मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकरसंक्रांती ही साजरी करायची असते. आणि त्याचनंतर पंधरा तारखेला किंक्रांत देखील आहे. तर अशा प्रकारे उद्या मकरसंक्रांती दिवशी आपल्याला कुठल्या पाच गोष्टी करायच्या आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. तर प्रथम आता तुम्हाला सांगू इच्छिते की मकर संक्रांत म्हटलं तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला माहिती आहे की स्नान आणि दान शतकानुशतके कितीतरी दिवस म्हणजे अशा परंपरेनुसार अशा म्हणायला हरकत नाही की ही गोष्ट चालत आलेली आहे की मकर संक्रांती असेल किंवा पौष महिना असेल, त्या पौष महिन्यामध्ये किंवा मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला स्ना स्नान आणि दान ह्या दोन गोष्टी खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळेच ज्या काही सवाष्ण स्त्रिया आहेत त्या हळदी कुंकाच्या निमित्ताने घरामध्ये स्त्रियांना बोलून वाणाचं दान देत असतात. त्यामुळेच खूप ह्या दोन गोष्टी खूप जास्त महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आणि तिळाला तिळगुळ असेल किंवा तीळ त्याला सुद्धा जास्त महत्त्व आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की तीळ हे इतकं म्हणजे काळे तीळ आणि पांढरे तीळ जसं आपण यज्ञामध्ये किंवा स्वाहाकारामध्ये किंवा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा अर्घ्य देताना जसं आपण त्याचा उपयोग करतो, त्याचप्रमाणे तीळ जे आहे ते घरातली गरिबी सुद्धा दूर करणारे एक मानलं गेलेलं आहे आपली ती गोष्ट. तर अशा प्रकारे तुम्हाला पहिली गोष्ट जी उद्या करायची आहे ती म्हणजेच काय, तर मकर संक्रांती दिवशी तुम्हाला ज्या कोणत्या नवीन गोष्टींना किंवा नवीन व्यवसायाला किंवा नवीन गुंतवणूक करायची असेल किंवा नवीन तुम्हाला एखादा व्यवसाय थाटायचा असेल, सुरुवात करायची असेल एखाद्या गोष्टीला, तर नक्कीच उद्याचा दिवस शुभ आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी एखाद्या नवीन कामाला सुरुवात करू शकता. नवीन गुंतवणूक असेल, नवीन एखादी जागा विकत घेणे असेल, या सगळ्या गोष्टींना तुम्ही उद्या सुरुवात करू शकता, खरेदी करू शकता. जर तुम्ही उद्या एखाद्या नवीन गोष्टींना सुरुवात केली, मग ती नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल किंवा तुमचं बुटीक असेल किंवा तुम्हाला एखादं म्हणजे जागा घ्यायची आहे, प्लॉट घ्यायचा आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, बुक करायचा आहे, तर उद्याचा दिवस खूप शुभ आहे. नक्कीच ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही उद्या जर केल्या तर नक्कीच वर्षभर वर्षभर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदणार आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, तर तुम्हाला उद्या मकर संक्रांती दिवशी गरजू व्यक्तींना तुम्हाला आवर्जून दान द्यायला विसरायचं नाही आहे. आता दान द्यायचं म्हणजे काय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मकर संक्रांत किंवा पौष महिन्यामध्ये स्नान आणि दान या दोन गोष्टी खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला जे काही गरजू व्यक्ती आहेत किंवा जे काही तुम्हाला आजूबाजूला व्यक्ती दिसतात, आता थंडी सुद्धा खूप कडाक्याची आहे, अजून चालू आहे, तर तुम्ही ब्लँकेट असेल, चादर असेल किंवा स्वेटर असेल, तुम्ही त्यांना जे काही त्यांना गरजूच्या व्यक्ती आहेत, गरजू वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही त्यांना देऊ शकता. त्यांना विचारा वाटलं तर, पण नक्कीच तुम्ही त्या वस्तू त्यांना उद्या दान करायला विसरू नका. जर तुम्ही नक्कीच उद्या त्यांना ह्या गोष्टी दान केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही म्हणजे अडीअडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. आणि कारण की कसं आहे, सूर्यदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी स्नान आणि दान ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, तर उद्या आंघोळीनंतर, उद्या सकाळी आंघोळीनंतर आज सगळ्यांनी पाण्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान केलंच असेल, याला अभ्यंग स्नान म्हणतात तिळाचं. आपल्या मागचं जे काही भोग आहे, अडचणी, संकट, साडेसाती ते सगळी दूर होऊन जात असते. तर आज सगळ्यांनीच तिळाच्या पाण्याने आंघोळ केली असेलच, पण उद्या सुद्धा आंघोळ झाल्यावर तुम्हाला सूर्याला अर्घ्य नक्की द्यायचं आहे. हे जे तिसरं महत्त्वाचं काम आहे. उद्या नक्की मकर संक्रांत आहे, उद्या नक्की सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. कितीही वेळ उद्या किती थोडं लवकर उठा, पण प्रत्येकाने घरातल्या प्रत्येकाने उद्या सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही आहे. लोटाभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे पा-, पांढरे तीळ टाका किंवा काळे तीळ टाका, त्याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू फूल टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला ओम सूर्यदेवताभ्यो नमः म्हणून तुम्ही त्या दिशेला तुम्हाला स्वा-, म्हणजे ते पाणी जे आहे ते अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे.
हे जर तुम्ही केलं उद्या किंवा वर्ष किंवा काही काही जण तर वर्षभर सूर्याला अर्घ्य देतात किंवा पौष महिनाभर पूर्णपणे अर्घ्य देत असतात. कारण की ही जर गोष्ट इतकी महत्त्वाची आहे ना, कारण की ही गोष्ट केल्याने, सूर्याला अर्घ्य दिल्याने तुम्हाला आरोग्याच्या संबंधित कुठलीही समस्या राहणार नाही. वर्षभर आरोग्य वर्षभर येणारा जे काही नवीन वर्ष सुरू झालं आहे त्या वर्षभरामध्ये सुद्धा तुम्हाला कुठलीच समस्या जाणवणार नाही. आरोग्यासंबंधित उत्तम आरोग्य घरातल्या प्रत्येक व्यक्तींना लाभेल अशा प्रकारचे हे सूर्याला अर्घ्य देणे असतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये जी काही सूर्यग्रह आहे तो सुद्धा मजबूत होत असतो या ही गोष्ट केल्याने. त्यामुळे नक्कीच आणि सूर्य म्हणजे सूर्यस्तोत्रम असेल, सूर्यकवच असेल, जे नित्यसेवेच्या पोथीत आहे ते उद्या पठण करायला विसरू नका, आवर्जून पठण करा. ही झाली तीन गोष्टी. त्यानंतर चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, उद्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्नान आणि दान जेवढं महत्त्वाचं आहे त्यासाठीच तुम्हाला सांगते की उद्या चौथी गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजेच उद्या मकर संक्रांती दिवशी तुम्हाला तुम्हाला काळे तीळ असेल, पांढरे तीळ असेल, गूळ असेल, त्याचबरोबर तुम्हाला ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत जर तुम्हाला दान करता आल्या तर नक्कीच तुम्ही पाच पाच स्त्रियांना किंवा गरजू व्यक्तींना त्या तुम्ही ह्या ह्यापैकी म्हणजे काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ किंवा तुम्ही तिळगुळ असेल, त्याचबरोबर तुम्ही सौभाग्याचे जे काही वस्तू येतात अलंकार, त्यापैकी एखादी वस्तू तुम्ही उद्या नक्कीच दान नक्की करा. कारण की जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जी काही दरिद्री आहे, जी काही गरिबी आहे ती नक्कीच दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर पाचवी गोष्ट जी आहे ती महत्त्वपूर्ण आहे, ती म्हणजेच काय, अखंड लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय असणार आहे पाचवा. तो म्हणजेच काय, उद्या तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये तुमचं सगळं मकर संक्रांतीची पूजा, स्वयंपाक सगळं काही झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी माता महालक्ष्मीच्या आगमनाच्या तो वेळ असतो घरामध्ये, संध्याकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेला किंवा सकाळी सुद्धा तुम्ही ही गोष्ट करू शकता. ती म्हणजेच काय, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्याने तुम्हाला हवन करायचं आहे घरामध्ये. माता महालक्ष्मीच्या श्री हरी विष्णूंच्या प्रित्यर्थ तुम्हाला ती सेवा करायची आहे. तर तुम्हाला श्री सुक्तम पठण करून तुम्ही हवन करू शकता, त्या स्वाहाकार करू शकता किंवा माता महालक्ष्मी तुम्हाला जो काही मंत्र येतो तो मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही स्वाहाकार उद्या करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही गोष्ट नक्कीच करायला विसरू नका. याने तुमच्या घरातील जी काही साडेसाती, अडचणी, गरिबी, दरिद्रता आहे ती दूर होण्यास मदत होत असते आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये स्थिर स्थावर होत असते. तर या पाच गोष्टी आहेत, त्या पाच गोष्टी आवर्जून करायला विसरू नका. महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सूर्यदेवतेचा आशीर्वाद लाभेल, नंतर उत्तम आरोग्य देखील लाभेल आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि हो त्याचबरोबर अखंड लक्ष्मी नांदून घरातली गरिबी देखील दूर होईल. तर अशा प्रकारे या पाच गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, त्या उद्या प्रत्येकाने करायला विसरायचं नाही. चालता बोलता या गोष्टी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.